आलेले सर्व पाहुणे मंडळींनी प्रीती भोजनाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
जेवायला जावा. तुझ्यासाठी होत हे, याला बोलले बहुतेक. लोकेश दा सगळ्यात जास्त खुश आहे.
नाही, आम्हाला रडायला येत.
हो, रडतायत.
आमच्यासारखा एक अजून एक अडकला होता.
शहीद झाला.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta आहे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत आहे. आधीच्या तर व्हिडिओ बघितले असाल, भन्नाट एकदम. शिमग्यानंतर जे आपल्या व्हिडिओला आग लागले, म्हणजे वनवास लागलाय जो असा उडतायत उडतायत, तुम्ही पण जो प्रतिसाद देताय त्यासाठी तुमचे धन्यवाद. आधीचे व्हिडिओ विपुलचं हॉल बघणं, हळद बिळद हे ज्या गोष्टी झाल्या, आज आहे ऑलरेडी मी आता बघा दिसतोय तुम्हाला एकदम टकाटक तयार होऊन आले. आशिषला तर ओळखत असाल, आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल हळदीच्या वगैरे. तर हा आहे आशिष, माझा मित्र. आम्ही आलोय विपुलच्या घराच्या खाली. आत्ता आज आहे विपुलचं लग्न 12 वाजता, आता वाजले 10. अजून आमचा नवरदेवाचा पत्ता नाही. आणि इथे सगळे बाकी त्याचे मित्र तयार होऊन आलेत. अर्धी पब्लिक हॉलवर पोचले, अजून त्याचा पत्ता नाही. एवढा डोक्याला ताप दिलाय त्या माणसाने. कासव कसा असतो, कासव एकदम हळूहळू चालतो, तसा तो त्याच्या लग्नात हळूहळू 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 चाललाय. आम्हाला असं वाटतं आम्हाला त्याच्या लग्नाची घाई आहे, त्याला अजिबात घाई नाही. असा एकदम सुस्ताड आहे, अजूनपर्यंत खाली नाही आला. आम्ही अर्धा तास झालो AC लावून बसलोय आणि सध्या गरमीचे दिवस आहेत, त्यामुळे आम्ही स्वतःच्या पैशाने पेप्सी पितोय, ते पण त्याने आम्हाला काही पुरवलं नाही. च्या आईला असे मित्र असतात ना एक एक भन्नाट. तर व्हिडिओ आज एकदम भन्नाट होणार आहे, एकदम काय होणार आहे काय माहिती. आता पुढे हॉलमध्ये गेल्यावर तर एकदम मजा येणार आहे, सगळे मित्र भेटणार आहेत, तमाशा तर होणार आहे व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मजा घ्या या व्हिडिओची. आणि आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि साऱ्यांना कमेंट करा रे, कमेंट करा. कमेंट केल्यावर जरासं मला कशी एनर्जी येते, एनर्जी म्हणजे कसं एकदम तुफान तुफान येतो माझ्या अंगात, एनर्जी येते. तर कमेंट करा, कमेंट करा. तर मित्रांनो आता भरपूर वेळ झाला आहे, गाडीतच बसलो होतो. ही बघा गाडी अशा प्रकारे सजवली आहे. गाडी तर आपलीच आहे, आशिषचीच गाडी आहे. बाकी आपण आपल्याकडे भरपूर आहे, पैसा भरपूर आहे, आशिषची गाडी आहे, त्यामुळे विपुलभाई काय अजून खाली आले नाहीत. अजून सौरभची एक जरा गाडी आहे, सौरभचा पत्ता म्हणजे सौरभनी एक राऊंड मारलाय, वर्तकनगरलाच लग्न आहे. बघू आता काय लग्नात तर मजा येणार आहे. मजाच मीच जास्त करतोय असं वाटतंय, खर्च आम्हीच जास्त केलाय बघा, 2-3 हजार रुपये खर्च केलाय. विपुल ऐक, कधी व्हिडिओ बघितलीस ना बघ, मित्र पण खर्च करतात तुझ्या लग्नाला आणि तुझा पत्ता नाही अजून. आता आल्यावर त्याला घेतो, म्हणजे व्हिडिओमध्ये घेतो, असं काही घेणार नाही, व्हिडिओमध्ये घेतो.
मित्रांनो, आता 11 वाजले, अजून सुद्धा नवरदेवाचा काय इथं पत्ता नाही. नवरदेवाच्या हे बघा तिथं मंडपाच्या बाहेर आम्ही गाडीत बसलोय. त्याच्या मामाचा पोरगा पण आणला, सूट पण आणलाय, सगळं आणलंय. दुसरा म्हणजे मित्र आलाय गाडी घेऊन, त्याची गाडी तिकडे बाहेर लावली. घरातली एक माणूस नाही आलाय. 9 वाजताचा नाश्त्याचा खर्च तो पण या भाईने आम्हाला तो करू दिला नाही. असा मित्र तुम्हाला कधी भेटला नाही पाहिजे असं मी सांगतो. लय डोक्याला ताप केला आणि भाईने. लग्न कशाला करतोय मला काय समजत नाही. आवाज बसला माझा. नवरा मुलगा आत्ता आलाय. काय रे एवढं लेट वाजले किती विपुल? एकदम एकदम हे बनून आलंय, पेशवाई घालून आलेला आहे पप्पा त्याचे. या गाडीत बस लवकर, चला आता. चल बस तू माझ्या गाडीवर बस, चल मी जातो पुढे. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय लग्नाच्या इकडे. हा बघा मागे welcome to wedding ceremony of Vipul and Neha banner. इथून वरतीच आहे आपला केसर हॉल. आपण आधीच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतं. हा दमलो दमलो, गरमी खूप आहे. हा तर मित्रांनो हा आहे हॉल. आता हॉलचा एंट्रन्स हे बघा, यांचं लग्न आहे विपुल नेहा. हे मेरा भाई है मेरी बहन. दमलो. हे सगळे आलेत, नाश्ता करतायत. गावची मंडळी आधीच आलेत. 1 2 3. ही बघा, ही काल माझ्याशी भांडली होती, ही भांडते माझ्याशी. हेतवी नाचता नाही तिला ना, सांग बोल ना आता, भांड माझ्याशी भांड. नाटक करते हे काय, नाश्ता करते. हो माझं भाव, तब्येत बरी आहे ना तुझी? काय आलं, ताप आलाय, गोळी खाल्ली? तर मित्रांनो आम्ही नाश्त्याला हे बघा पोहा, उपमा आणि शेव दिले आम्हाला. आता दोघं बसतो, दादा लोकेश दा पण इकडेच आहे माझ्या मागे. लोकेश दा काय वाटतं तुला, नाश्ता कसा आहे?
नाश्ता एक नंबर आहे, क्वालिटी वाईज चांगला आहे.
हा हा
आपण पण या सर्वांनी नाश्ता करा.
आता कधी येतील ते?
येतील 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 येतील, आज लवकरच येतील. तुमच्या नातेवाईकाचं एक लग्न ठेवा इथे, म्हणजे तुम्हाला नाश्त्याचा स्वाद घ्यायला भेटेल.
दादा काय सांगतोय ते ऐका आणि या. आता मी नाश्ता करतो आणि मग तुमच्याशी बोलतो, कारण सकाळपासून काहीच खाल्लं नाही. आम्ही लवकर उठलोय, नवरा मुलगाचा अजून पत्ता नाही. आम्ही हॉलला पोहोचलोय. आता पुढचं काय विधी असतील किंवा काय होणार आहेत, कोण कोण आलेत, सगळ्यांशी भेटगाठ तुम्हाला पण घालून देतो. तोपर्यंत एन्जॉय करतो नाश्त्याचा.
काय पाय पाय
पाय पाय.
हा, थोडस थोडस.
आणि डोळ्याला लाव. हा, आता आरती कर. हे पाच जणींनी हात लावा तिला.
हे घे पाणी. झालं आता केलं.
हरी अस्तु श्रीमंगलानि भवन्तु ब्रुवन्तु. आपो इष्टामयो भुवस्तान ऊर्जे ददातना महेडनाय चक्षसे वः उषधीरिव मातरः तस्मा अरंगमायन्मद आपो जनयता जनाः.
तर फायनली मित्रांनो विपुल आलेला आहे, नवरदेव आलेला आहे इकडे. लेट का होईना पण आलंय.
खूप मेहनत करून आला.
नवरी मुलगीचे आत्ताच सगळे झाले. दोन फोटोग्राफर आपलेच आहेत जवळचे. हा बघ आता आलाय. मग ते काय आज दणका आहे मग. नशीब एसीवाला हॉल बुक केलाय.
मग आता काय वांदे होते ना.
वांदे म्हणजे काय, गरमी बघा. लोकेश दा सगळ्यात जास्त खुश आहे.
नाही, आम्हाला रडायला येत.
हो, रडतायत.
आमच्या आमच्या आमच्यासारखा एक अजून एक अडकला होता.
<laughs>
शहीद झाला.
पहिले मुंडावळ्या बांधून घ्या, मग ते वरचं घाला.
ते आपले आपले शेट इथं आता स्टार्टर घेऊन आले, सगळ्यांना स्टार्टर वाटतात.
थोडी खाली घेतो, खाली जाते का बघ.
हॅशटॅग
नंतर मग.
मामा सुद्धा आले, टोपी पहन के कूल केला आहे.
पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती अर्थम अस्माकं विशेषतः मम कन्यकायाः.
फायनली मित्रांनो आता नवरादेव आपलं नवरदेव तिकडे जाणार आहात आणि आता वाजलेत 12, 12:05चा मुहूर्त आहे, आता लग्न लागेल. आणि आपला बागाचा बॉय सोरीनबाई पण आलाय आता टायमाच्या आधी. हा तर जोकच आहे, आम्ही टायमाच्या आधी आलोय आणि नवरदेव टायमाच्या नंतर आलाय. त्याला 9ला यायचं होतं, तो 11 वाजता आलाय. ज्यूसवाला आलाय, जरासा ज्यूस पितो, ज्यूस. 2 मिनिटं थांबा. आमच्याकडे पण आहे ज्यूसवाले हो. भाई साहब हमको भी एक दे दो. ज्यूस पितो, ज्यूस पिणार तू ज्यूस? हो. दादाचं लुक बघा, लगेच वरती मोदी सूट घातलं. सध्या हवा पण तशीच आहे ना, त्यामुळे समजून घ्या. तोपर्यंत ज्यूस पितो, ज्यूसची मजा घेतो. वा वा, गर्मी में ठंडी का एहसास, ज्यूस.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरे स्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम चिंतामणी गोदावरी नर्मदा कावेरी शयो महेंद्र तनया चर्वान्वती वेदिका
सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा लग्नघरा निवास करण्या आवाहना ऐकोने आता तेच उभे मोठे विटल
आली उमामहेश्वर चिंतन सावधान, लक्ष्मीनारायण चिंतन सावधान, वधूवर एक चित्त सावधान, तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे स्मरामि शुभमंगल सावधान. चंद्रबलं देव विद्याबलं देवलं देव लक्ष्मीपदे स्मरामि.
टाळ्या तर वाजवा की से, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. वा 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 वा, आमच्याकडे आहेत टाळ्या वाजवणारे आहेत. तर मित्रांनो, फायनली लग्न लागले.
नाही लागलं वेडे अजून.
लागले, झालं. एकच लग्न होतं, एकदाच लागले.
नाही, आता अजून फेरी बाकी आहे.
आता मंगळसूत्र सुद्धा त्यांनी आता घातले विपुलने. हा बघा, माझ्या बाजूला आहे. नेहाला घातले, नेहाला मंगळसूत्र त्यांनी नेहाला घातले.
नवं मंगळसूत्र.
आता आम्ही वाट बघतो जेवायची.
नेहाला नवं मंगळसूत्र.
नवं मंगळसूत्र नवीन घेतलं, नवीन घेतलं त्यांनी. नवीन घेतलेलं मंगळसूत्र पहिल्या लग्नासाठी त्यांनी नवीन घेतलं होतं.
फेरे बाकी आहेत अजून.
अजून फेरी बाकी आहे.
अर्धच लग्न झालंय.
अर्ध झालं. आमच्यासाठी झालंय यार, आम्हाला जेवायला भूक लागली. तुझं काय?
त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का? मी नवरदेवाला सांगितलंय.
माझं म्हणणं झालंय, लग्न झालंय.
फिरवा.
आलेले सर्व पाहुणे मंडळींनी प्रीती भोजनाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
जेवायला जावा.
तुझ्यासाठी होतं हे, याला बोलले बहुतेक. ऐकले ऐकले, बघितले. आपल्याला सगळे कंटाळलेत भाई. अक्षय, अक्षय लेट आले, अक्षय लेट आले. अक्षय काय बोलूच नाही.
सगळ्यांना सांगितलं त्याने.
मित्रांनो, आता जेवायला चाललोय. ताट तर रिकामी आहे. काय जेवायला आहे ते मला माहिती नाही. बघतो जेवायला काय आहे आणि ताट भरल्यावर तुमच्याशी बोलतो, कारण आता खाना जरूरी है, क्योंकि 2 बजे, दोपहर के 2 बजे, तो अभी खाता हूँ, देखता हूँ क्या है खाने में. आलो मी, आलो आलो इथं थांब. तर मित्रांनो, आलोय. हे बघा, जेवायला आहे. काय बोलतो रे याला?
फोडणीचा भात.
फोडणीचा भात नाही तो, हे काय? पुलाव, पुलाव आहे, पनीरची भाजी आहे, याला काय बासुंदी आहे, बोर्नव्हिटा नाही, ती बासुंदी आहे. या साईडला हे वडे आहेत आणि ही चपाती आहे. बस एवढंच आहे, एवढंच खाणार आहे आता. माझ्याकडे दाखव ना, मी दिसलो पाहिजे, मेन मी आहे. तर आता जेवतो थोडा वेळ आणि परत एसीची हवा खायला जातो, कारण इकडे एसी आहे, नॉन एसी आहे. एसीची हवा खायला जातो, मग तुमच्याशी बोलतो. तोपर्यंत मस्त पेटभर खाता हूँ, बाद में बात करता हूँ. रख रे रख.